नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहेत इंदापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि विषयही तसाच महत्त्वाचा आहे की अ, मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली आंतरवाली सराटी या ठिकाणी गेली पाच दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगानं सकल इंदापूर तालुका मराठा समाज या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत या ठिकाणी करू की अ, काय नियोजन आणि इंदापूर त- तालुक्यातल्या मराठा समाजाची भूमिका काय आहे आता.
खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये मराठ्याचं एकीकरण झालं, मराठा एक झाला आणि ज्या मागणीसाठी झाला ती मागणी म्हणजे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. या मागणीसाठी जरांगे पाटील यासाठी कमीत कमी सहा उपोषणं जरांगे पाटलाच्या माध्यमातून झालेली आहेत आणि ही सहा उपोषणं करून त्यांची तब्येत अतिशय खालावली आहे आणि तरी देखील गेल्या पाच दिवसापूर्वी जरांगे पाटलाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आंतरवली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा उपोषण चालू झालंय. परंतु या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आजही त्या आंदोलनाची, त्या उपोषणाची दखल घ्यावी असं वाटत नाही. मरणाच्या दारामध्ये आमचं दैवत आहे आणि आमचं दैवत मरणाच्या दारामध्ये असताना आम्ही शांत बसणार नाही. जर जरांगे पाटलाच्या केसालाही धक्का जर लागला, त्यांच्या जीविताचं जर काय झालं तर कायदा व्यवस्था तुम्ही पाहायची, आम्ही पाहणार नाही. सरकारने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पाहायचा. आमच्यावर तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे ते करा, आम्ही घाबरणार नाही. तुम्ही आम्हाला जन्मठेप जरी लावली आरक्षणासाठी तरी आम्ही मागे हटणार नाही. आमचा एकच उद्देश आहे, मराठ्यांना आरक्षण मिळलं पाहिजे. आणि सरकारने ही जी दडपशाही चालवली, गुन्हे दाखल करू, वेगवेगळ्या प्रकारच्या नोटिसा द्यायच्या, वेगवेगळ्या प्रकारचा दबाव द्यायचा आहे, याला आम्ही झुगारणार नाही. आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत या इंदापूर तालुक्यामध्ये तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही येणाऱ्या उद्या रविवारी करणार आहोत बारा वाजता. जर या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही, जरांगे पाटलाची जर दोन दिवसामध्ये दखल जर घेतली नाही तर या इंदापूर तालुक्यामध्ये तीव्र पद्धतीचं आंदोलन छेडलं जाईल. सरकारला या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी चेतावणी देतो की तुम्ही तयार राहा. मराठी आता पेटल्यात रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ झालोय. तुम्हाला आमच्यावर गुन्हेच काय, जर तुमचा आमचा जर तुम्हाला जीव घ्यायचा असेल तरी पण घ्या, आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागं कणभरही पाठीमागे हटणार नाही, कारण माझ्यासारखा युवक आज मरणासाठी तयार झालेला आहे.
उद्याच्या आंदोलनाची एकंदरीत भूमिका काय असेल, कसं आंदोलन तुमचं नेमकं उन- उद्याचं आंदोलन काय आहे आपलं?
गेले पाच दिवस झालं मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले असताना ह्या सरकारने त्यांची दखल घेतली जात नाही. वारंवार सरकारकडून फसवणूक होते आणि सरकारला येणाऱ्या इलेक्शन इलेक्शनला मराठा समाजाला सामोरे जावं लागेल आणि मराठा समाज ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये दाखवून देईल की मनोजदादांच्या पाठीमागच महाराष्ट्रातला मराठा समाज हा खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि उद्याचं आंदोलन हे मनोजदादाच्या सपोर्टसाठी इंदापूर तालुक्याच्या वतीने, सर्व मराठा समाजाच्या वतीने ठीक बारा वाजता पुणे सोलापूर हायवे इंदापूर या ठिकाणी पंचायत समितीच्या समोर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
सोशल मीडियावरती अशी बातमी या ठिकाणी पसरली जाते की अ, पुणे जिल्हा बंद आहे. एकंदरीत मराठा समाजाच्या वतीनं भूमिका काय असेल नेमका अ, मराठा समाजाला किंवा या व्यापारी वर्गाला आपण या ठिकाणी काय सांगू इच्छिता?
नाही, पुणे जिल्हा बंदची अशी अधिकृत कुठली घोषणा झालेली नाही आणि इंदापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे. बंद इंदापूर तालुका नसणार आहे.
एकंदरीत आता विधानसभा या ठिकाणी जवळ येते आणि विधानसभेच्या अनुषंगाने आताचं जे सरकार आहे या सरकारला तुम्ही अ, काय या ठिकाणी सांगू इच्छिता किंवा इशारा काय देऊ इच्छिता तुम्ही?
इशारा द्यायची काही गरज नाही. सरकारला तेवढी बुद्धिमत्ता आहे आणि सरकारने जाणून घ्यावं. ज्याप्रमाणे एखाद्या समुद्राला भरती येते आणि त्यानंतर ओहोटी येते, त्या पद्धतीचा सरकारचा कार्यक्रम आम्ही करणार आहे. एका शब्दात सांगतो, ओहोटी ज्या पद्धतीने येते त्या टायमाला त्या पद्धतीचं हे सरकार वाहून जाणार आहे. आणि विरोधी पक्षाला बी सांगतोय आम्ही, सरकारलाही सांगतोय आणि विरोधी पक्षालाही सांगतोय, विरोधी पक्ष जी मूग गिळून आता गप बसलाय त्यांनी देखील त्यांची भूमिका डिक्लेअर करावी. त्यांनी लपून छपून कार्यक्रम.